नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम गणेश उत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण रेसिपी करणार नाही, तर छोटासा एक व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करत आहे. माझ्याकडे यावर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी जसे येतात तसेच यावर्षी माझ्याकडे गणपती बाप्पाचं आगमन झालं. गेली 30 वर्ष हे गणपती बाप्पा माझ्या घरी येतात. तर याही वर्षी आम्ही अगदी आनंदात गणपती बाप्पाचं आगमन केलेलं आहे. आणि इथे आता पूजा सकाळची जी पहिल्या दिवसाची जी पूजा असते की नाही, षोडशोपचार पूजा असते, ही खूप मोठी असते. आणि ती पूजा कशी करायची, कशी सांगायची, ते हे माझ्या नातू आहे हा, त्याचे आजोबा आहेत, ते त्याला सांगतायत. त्याचं कारण असं झालं आहे की यावर्षी पहिल्यांदाच माझा मुलगा पूजेसाठी नाही, तो बाहेर परदेशात गेला आहे, अगदी 2-3 महिन्यासाठी गेला आहे. आणि त्यामुळे दरवर्षी तो ह्या पूजेमध्ये सहभागी असतो, तो सगळं करत असतो, पण यावर्षी तो नाही, त्यामुळे सगळी जबाबदारी आहे ते माझ्या नातवाने उचलली आहे. आणि ते आजा आणि नातू दोघंजण मिळून ही पूजा करतायत. ही पूजा जी असते की नाही, सकाळची अगदी तास ते 1.5 तास ह्या पूजेला लागतो, षोडशोपचार पूजा असते ही. तर ही पूजा दोघंजणी मिळून करतायत, आम्हीही त्यांना मदत करतोय, मी माझी सून. पण ही जी समोरची सगळी पूजा असते की नाही, ही माझे मिस्टर आणि माझा मुलगा हे दोघंच करत असतात. गेली 30 वर्ष सातत्य आहे माझ्याकडे गणराय येतात आणि अगदी आनंदात हा उत्सव साजरा होतो आमच्या घरी. तर प्रत्येक वर्षी याच पद्धतीने करतात. माझ्याकडे गुरुजी येत नाहीत, तर घरचे माझे मिस्टरच सगळे पूजा सांगत असतात. पूजाविधी जो असतो तो प्रत्येक वर्ष दिवसाचा सुद्धा तेच करत असतात आणि पहिल्या दिवशीसुद्धा ते स्वतःच करत असतात. अगदी 1-1.5 तासाची ही पूजा असते. तर हल्ली त्यांना बसून मांडी घालून बसता येत नाही, त्यामुळे ते खुर्चीवर बसून करतात, पण ते स्वतः पूजा सगळे सांगत असतात आणि आम्ही सगळेजण त्यांना मदत करत असतो. मुलगा असतो त्यामुळे तो सगळं बघत असतो, पण यावर्षी नाही, त्यामुळे थोडीशी धावपळ चालले, तारंबळ उडते, कारण तो सगळं अगदी नित्यनेमाने करत असतो. तर आता हे सगळी पूजा जी आहे ती झाल्यानंतर मग आम्ही बाकीचं आरती वगैरे केली. पण ही जी पूजा आहे ती कशी सांगायची आहे, कशी सांगतात, त्याचा अर्थ काय असतो, हे नातू माझा समजवून घेतोय, ते कसे करतात. बाकीचं ज्याला त्याला जे पूजेसाठी जे ठेवायचं असतं, जे पूजेसाठी फूल पत्री जे समोर ठेवायचे असते, त्याला जे जमतंय ते त्यांनी त्याला करायला लावलं, बाकीचं ते स्वतः करत होते. आणि हे बघा इथे आहे ना, हा थोडंसं त्यांनी खूप घाई केली. मग त्याला मी सांगितलं की अशा पद्धतीने ओवाळायचं म्हणून, कारण पहिल्यांदाच हे सगळं करायला लागलं. अगदी याच्या आधी आम्ही फक्त मागे बसून पूजा ऐकायचो आणि पूजा झाल्यानंतर नमस्कार करायचो. तर यावर्षी सगळेच जण अशा पद्धतीने ही पूजा करतायत. आणि ही जी पूजा आहे की नाही अगदी नित्यनेमाने आमच्याकडे होते बरं का, प्रत्येक वर्षी गणपती बाप्पा आल्यानंतर. इथे बघू शकता मी इथे स्वतः उकडीचे मोदक केलेले आहेत आणि बाहेरूनही जे पेढ्याचे मोदक असतात की नाही ते आणलेले आहेत. पंचामृत सगळंच कसं साजरं संगीत केलं आहे. आणि दुपारचं जेवण जे आहे ते नंतर स्वयंपाक केला जाणार आहे. सकाळची घाई असते त्यामुळे सकाळचं हे पहिल्या दिवसाची पूजा आहे ती मोठी असते, त्यामुळे आम्ही या पूजेचं बाकीचं काही न करता पूर्णपणे पूजेत सहभागी होतो. संपूर्ण पूजा झाली. आता आरतीचं ताट नातवानीच घेतलेलं आहे. या ठिकाणी मुलगा उभा असतो, आज तो नातू करतोय आरतीसुद्धा आणि आम्ही मागे फक्त आरती म्हणत असतो. पूजा जी आहे समोरचं निरंजनाचं ताट आहे ते ओवाळण्यासाठी दिलेलं असतं हातात, ते तो करतोय. आरती झाल्यानंतर सगळ्या घरातून त्यांनी आरती फिरवली आणि मग नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून नमस्कार केला. प्रत्येकाने आपलं मागणं गणरायाला मागितलं. ज्या त्या वर्षी प्रत्येक वर्षी येतात, प्रत्येकाचे प्रत्येक वर्षी काहीतरी मागणं असतं बाप्पाकडे आणि तसं सगळ्यांनीच मागणं मागितलं. नातू माझा आहे, त्यांनी नमस्कार केला. बघू शकता छान दिसतोय की नाही, सुंदर असा दिसतोय तो. आणि जसं सांगेल तसं तो पूजा करतो. सुनबाईंनीही पूजा केली. छान पूजा, खूप प्रसन्न असं वाटतं, सगळ्याच जणांना आनंदात वातावरण असतं. आणि यावर्षी 7 दिवसाचे गणपती आहेत, कधी 5 दिवसाचे 7 दिवसाचे असतात. सगळ्यांनी शेवटचा पूजा झाल्यानंतर आगमनाचे प्रार्थना केली आणि सगळ्यांनी मिळून नमस्कार केला. मीही इथे नमस्कार केला बाप्पाजवळ. प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी काहीतरी मनात ठेवलेलं असतं ते मागितलं आणि नमस्कार केला, प्रसाद घेतला. आणि अशा प्रकारे हे छोटासा व्लॉग आहे तुमच्याबरोबर मी शेअर केला. तर खूप छान असं आनंदी वातावरणामध्ये बाप्पाचं आगमन होतं. बाप्पाचे 4-5, 5 दिवस 7 दिवस ही पूजा होते. यावर्षी 7 दिवसाची पूजा आहे, त्यामुळे खूप असं छान आनंदी वातावरणामध्ये ही पूजा पार पडते. आणि मग प्रत्येक वर्षी जो दिवस असतो की नाही, प्रत्येक दिवसाची सकाळची पूजा असते ती अशीच असते, पण ती थोडी छोटी असते, ही मात्र जास्त मोठी असते. तर अशा प्रकारे आम्ही गणरायाचं आगमन केलं, पूजा केली. कसा वाटला ब्लॉग मला शेअरमध्ये नक्की सांगा आणि नंतर भेट.